अण्णा नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण आज जोड्या?
हा दहा जोडे वीस बैल.
दहा जोड्या आणलेले आहेत, म्हणजे आपण वीस बैल आणलेले आहेत आपण.
हां.
संपूर्ण खरेदी कुठली आजची?
गेला.
बेले बाजाराची का?
हां.
बरोबर. तर एक नंबर जोडीची किंमत काय लावली आपण ही?
एक लाख वीस हजार.
सांगायला एक लाख वीस हजार रुपये आणि द्यायला फायनल
हां. होऊन जाईल ना कमी जास्त.
कितीपर्यंत मागताय बाजारामध्ये?
ऐंशी पंच्याऐंशी.
ऐंशी किंवा पंच्याऐंशी हजाराला मागितली गेली. दाताला कसे दोघे?
चार चार.
चार चार दाते. काय गॅरंटी यांची आपल्याकडे?
सर्व कामाची गॅरंटी, मार्क्या पैशाची गॅरंटी.
बरोबर, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशी स्वतः मालक असणार आहेत आपण.
हां.
मित्रांनो, धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मधुकर गुलाब चौधरी यांची दावण आहे. मित्रांनो, एकच नंबर बैलजोड्या त्यांनी बाजारात आणलेल्या आहेत आणि संपूर्ण खरेदी बेले बाजाराची असते. या ठिकाणी एक रुपयावर सुद्धा व्यवहार होतो, कारण या जोड्या संपूर्ण गॅरंटीचे असतात. हा नाही जोडीचे
यांची एक दहा.
सांगायला एक लाख दहा हजार रुपये आणि द्यायला फायनल पंच्याण्णव पर्यंत होतील.
पंच्याण्णव.
कसे दाताला दोघे?
हे चार चार.
चार चार दाते, फक्त दोन दोन दाते.
हे दोन दोन लाख.
काय गॅरंटी आहे अण्णा यांचीवाली?
गाड्या वखर.
गाड्या वखरची गॅरंटी. मार्के बशीचे मालक असणार आहेत.
मारक्या पैसे.
चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्याला दोन चार हजार रुपये कमी होतील.
दोन चार हजार.
मित्रांनो, फक्त दोन दोन दात वासर आहेत. एकच नंबर क्वालिटीचे बैल आहेत मित्रांनो या ठिकाणी आले. अण्णा जोडीचे
हे एक चार दात आहे, एक दोन दात आहे.
एक चार दाते, एक दोन दाते. काय गॅरंटी यांचीवाली कामाची?
गाड्या वखरचे.
गाड्या वखरची गॅरंटी का?
मार.
तर काय ऑफर यांची बैलांची?
यांचे सांगायला एक दहा.
सांगायला एक लाख दहा हजार रुपये आणि द्यायला फायनल पंच्याण्णव पर्यंत.
हम्म. पंच्याण्णव.
कितीला मागितले गेले बाजारात? हे
हे ऐंशीची मागून पंच्याऐंशी.
ऐंशीला मागितले गेलेत. बरोबर. गॅरंटी वगैरे अण्णा यांची मग फुल गॅरंटी एकदम.
गाड्या वखरचे.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहे मित्रांनो. मार्के बशी स्वतः मालक असणार आहेत. सुंदर अशा टॉप क्वालिटीच्या बैलजोड्या त्यांनी बाजारात आणलेल्या आहेत.
हे दोन दोन दात.
हे फक्त दोन दोन दाते का? तर काय किंमत आहे अण्णा यांचीवाली?
यांचे सांगायला एक पाच.
सांगायला एक लाख पाच हजार रुपये आहेत आणि द्यायला फायनल
फायनल नव्वद पर्यंत.
नव्वद पर्यंत होतील. दाताला फक्त दोन दोन दाते ना?
दोन दोन दात, गाड्या वखर.
गॅरंटी वगैरे संपूर्ण यांच्यावाली मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत मित्रांनो.
गाड्या वखर.
सुंदर अशा टॉप क्वालिटीच्या संपूर्ण खरेदी बेले बाजाराची असते. छान प्रकारचा बाजार आहे मित्रांनो, धुळ्याचा बाजार आहे, मंगळवारी भरतो.
हे दोन दोन दात आहे.
हे दोन दोन दाते का?
हम्म.
काय ऑफर आहे अण्णा यांचीवाली?
यांचे सांगायला एक दहा.
सांगायला एक लाख दहा हजार रुपये आणि द्यायला फायनल मग
पंच्याण्णव.
पंच्याण्णव पर्यंत होतील. बाजारात कितीला मागणी आलेली यांचीवाली आता?
यांची मागणी झाली बैल.
नाही का अजून? बरोबर. गॅरंटी काय अण्णा यांचीवाली?
हां, गाड्या वखर.
गॅरंटी गाडी वखरची गॅरंटी संपूर्ण आहेत. मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत आपण.
मालक.
बरोबर. हे जोडीचे अण्णा एक लाख पाच हजार रुपये सांगायची किंमत आहे आणि द्याय घ्यायला
एक पाच. कमी जास्त होऊन जाईल ना.
कमी जास्त होऊन जाईल. मित्रांनो, ज्या तुम्हाला ज्या किमती सांगितल्या आहेत त्याच्यात पण कमी जास्त करणार आहेत. सुंदर अशा संपूर्ण खरेदी बेले बाजाराची असेल ती. रात्री गाडी उतरलेली गॅरंटीच्या बैल मित्रांनो संपूर्ण. आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून अण्णा शेडे यांचा नंबर टाकलेला असतो. एक नंबर व्यवहार आहे बाजारामध्ये, पाहू शकता या ठिकाणी. प्रॉपर दावा नसते धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. अण्णा जोडीची ऑफर काय?
यांचे एक एकदा सांगायला आहे.
सांगायला एक लाख दहा हजार रुपये आहेत आणि द्यायला फायनल
हां, फायनल नव्वद.
नव्वद पर्यंत होतील.
सर्व कामाची गॅरंटी.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण यांची, मार्के बशी स्वतः मालक असणार आहेत ते.
मालक.
चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्याला दोन चार हजार रुपये कमी होतील.
दोन चार हजार कमी.
प्रॉपर दावा नसते अण्णा आपली, चोवीस घंटे कधी पण आला शेतकरी या ठिकाणी व्यवहार होणार आहे आपल्याला.
हां, चोवीस घंटे केव्हा बी.
बरोबर. या जोडीचे अण्णा
यांचे सांगायला पंच्याण्णव.
सांगायला पंच्याण्णव हजार रुपये आहेत आणि द्याय घ्यायला फायनल ऐंशी पर्यंत होतील.
हां, ऐंशी. हां,
काय ऑफर आहे अण्णा यांच्या फायनल डायरेक्ट लास्टमध्ये?
सहा सहा हे फायनल पंच्याहत्तरचे.
मित्रांनो फायनल पंच्याहत्तरला देणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून आले तर अजून हजार एक रुपये कमी करतील ते. दाताला काय सांगितलं आपण हे?
सहा सहा हजार.
सहा सात दात आहेत. गॅरंटी वगैरे यांची पण संपूर्ण आहेत.
संपूर्ण कामाची गॅरंटी.
आणि आपल्याकडे जे आपण जोड्या आलेले आहेत ते संपूर्ण गॅरंटीचे असतात आणि संपूर्ण खरेदी बेली बाजाराची असते.
हां, बेले बाजार.
आपली प्रॉपर दावण असते या ठिकाणी. शेतकरी कोणत्याही वारी आला तर या ठिकाणी जोड्यावर भेटेल आपल्याला.
हां हां
आणि नाही जोडीचे
हे यांचे पंच्याहत्तर हजार सांगा.
सांगायला पंच्याहत्तर आहे आणि द्यायला मग
हां, पैसष्ट हजार.
पैसष्टपर्यंत होतील. पहा मित्रांनो, सांगायला पंच्याहत्तर आहेत म्हणजे जसं शेतकरी जसं आपल्याकडे पन्नास हजार, साठ हजार, सत्तर हजारच्या आवकच्या बी आपल्याला या ठिकाणी बैलजोड्या भेटतील. आणि या बाजारात मित्रांनो टोटल खिल्लार जोडी असतात या ठिकाणी पूर्ण. हा सिंगल आहे का अण्णा?
सिंगल आहे, दुधाचे दात आहे.
आदत आहे का तुला?
हां, याचे पस्तीस हजार.
बरोबर. काय किंमत याची वाली मग? पस्तीस हजार रुपये. काय गाड्याला चालू आहे का? गाड्याला चालू आहे.
गाड्याला चालतो. हां,
मित्रांनो पस्तीस हजार रुपये कि- किंमत सांगायची, ह्याच्यात पण कमी जास्त करतील. तर आपण प्रत्येक वेळीच्या माध्यमातून मधुकर गुलाब चौधरी यांचा नंबर टाकलेला असतो. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीला यांची दावा नसते. तुम्ही कधी या मित्रांनो, कधी पण या ठिकाणी व्यवहार होणार आहे आणि आपण ज्या किमती सांगितल्यात त्याच्यात पण कमी जास्त करतील ते. सुंदर अशा टॉप क्वालिटीच्या पूर्ण बाजारात अशा जोड्या पाहायला भेटणार नाही, अशा या जोड्या या दावणीला तुम्हाला पाहायला भेटेल. पाहू शकता या ठिकाणी जोड्या वगैरे पाहू शकता आपण.
या दोघी गरीब आहेत का? या गरीब आहेत.
हे पहा मित्रांनो, या ठिकाणी जोड्या वगैरे पाहू शकता आपण. तर एकदा नक्की आवश्यक भेट द्या मित्रांनो. या ठिकाणी धुळ्याचा बाजार आहे, मंगळवारी भरतो हा. आणि धुळ्याच्या बाजारामध्ये मित्रांनो आता बैलांचा बाजार नसतो या ठिकाणी, म्हशींचा बाजार पण असतो, गायींचा पण असतो, गिर गाई पण असतात, हेचप गाई पण असतात, गावरान गाईचा बी बाजार असतो आणि शेळींचा कोंबडींचा बाजार पण असतो. मंगळवारचा बाजार असतो मित्रांनो. एकदा नक्की आवश्यक भेट द्या अण्णा चौधरी यांच्या दावणीला. अण्णा आपलं नाव आणि नंबर सांगा.
मधुकर गुलाब चौधरी, सत्तर तीस अडतीस एक्केचाळीस तीस.
बरं बरं मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे, तसं आपण व्हिडिओच्या खाली पण त्यांचा नंबर टाकलेला असतो. तर मित्रांनो एकदा संपर्क करा आणि या ठिकाणी बैलजोड्या घेण्याचा प्रयत्न करा. पैदू शेठ नमस्ते.
नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण जोड्या आज?
आठ दहा बैल आहे आपल्या पैसे.
असं आहे का? कुठली खरेदी संपूर्ण आजची?
हो, सर्व चाळीस गावची.
चाळीसगावची खरेदी का? तर काय ऑफर आहे यांचीवाली?
चार चार दात येते.
चार चार दाते. ऑफर काय यांची फायनल?
यांची एक दहा सांगायची.
सांगायला एक लाख दहा हजार रुपये आणि द्यायला फायनल एक लाख पाच पर्यंत होतील.
एक पाचला सोडून देऊ.
दाताला कसे दोघे?
चार चार दात आहे.
चार चार दाते.
हो, गाडा वगैरेची सर्व गॅरंटी.
काय गॅरंटी आपल्याकडे यांचीवाली? गाड्या वखरची गॅरंटी आहे, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
सर्व गॅरंटी, सर्व माल आहे.
मार्के बशीचे मालक असणार आहेत. कितीला मागितली गेली जोडी?
मागून आले पंच्याण्णवला.
पंच्याण्णवला मागितली गेली का? मित्रांनो पंच्याण्णवला मागितली गेली. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीला यांची दावा नसते. तुम्ही कोणत्या कोणत्याही वारी या ठिकाणी चांगल्या प्रकारच्या जोड्या आपल्याला पाहायला भेटेल. संपूर्ण गॅरंटीच्या बैल असतं मित्रांनो या ठिकाणी.
ही सहा करतात.
एक सहा दात करतात ते. काय ऑफर आहे फायनल?
एक पाच सांगायची,
एक लाख पाच सांगायचे, पंच्याण्णवला द्यायचे.
पंच्याण्णवला देऊन देऊ.
कितीला मागितली गेली?
पंच्याहत्तरला मागून राहिले त्यांना.
पंच्याहत्तरला मागितली गेली का? दाताला एक सहा दात करदात.
सहा दात काय जाते. हो, सर्व गॅरंटी गाडा वगैरे मालक आपण.
गॅरंटी वगैरे फुल गॅरंटी एकदम. मार्के बशीचे स्वतः मालक. बरोबर. हे हे सहा सात आहे का?
हे सहा सात आहे दोन्ही. हो, पंच्याऐंशी सांगायचे, ऐंशीला देऊन देऊ.
सांगायला पंच्याऐंशी, ऐंशीला देणार आहे का?
चॅनल तुम्हाला अजून दोन तीन हजार कमी करून देऊ.
आज दोन चार हजार रुपये कमी होणार आहेत ते. गॅरंटी वगैरे यांची पण फुल गॅरंटी एकदम.
सर्व गॅरंटी. हो, सर्व मालक आपण.
मार्के बशीचे आपण मालक. बरोबर. यांचे सांगायला एक लाख पाच आहे आणि द्यायला मग एक म्हैसूर एक गावरान आहे का?
यांची बी सांगायची एक पाच आहे. हो, एक म्हैसूर एक गावरान आहे. पंच्याण्णवला फायनल होणार आहे अभि.
पंच्याण्णवला फायनल आहे. कितीला मागता हिला?
मागून आले पंच्याऐंशी.
पंच्याऐंशीला मागितले गेले का? गॅरंटी वगैरे मग फुल गॅरंटी एकदम.
सर्व गॅरंटी गाडा वगैरेची. हो, सर्व मालक.
मार्के बशीचे आपण मालक. बरोबर. तर मित्रांनो पाहू शकता एकदम सुंदर अशा टॉप क्वालिटी जोडे.
हे सिंगल आहे.
हा सिंगल आहे का?
हा, साधा ते पंचेचाळीस सांगायचे, चाळीसला देऊन देऊ.
बरोबर. हा सिंगल आहे मित्रांनो. हा चाळीसला द्यायचा आहे फायनल. आणि बाजूचा गावरान खिल्लार आहे.
हे गावरान किल्ला रे, पस्तीस सांगायचे त्याचे.
काय किंमत आहे? पस्तीस सांगायला आणि द्यायला
हो, बत्तीसला देऊन देऊ.
पस्तीसला. हे सर्व का जोड्या तुम्ही आणलेल्या आहेत संपूर्ण कामाची गॅरंटी असलेल्या जोड्या मित्रांनो, सुंदर अशा टॉप क्वालिटीच्या.
सर्व का कामाची गॅरंटी आपली. हो.
जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर प्रॉपर धुळे कृषी उत्पन्न बाजार समिती यांची दावा नसते, तर तुम्ही एकदा नक्की आवश्यक भेट द्या. जोड्या वगैरे पाहू शकता. क्वालिटी पहा, क्वालिटी पहा मित्रांनो जोडीची.